Solapur मध्ये मविआच्या वतीनं संग्राम मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी खासदार Praniti Shinde यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढला आहे. तर Solapur मधल्या काँग्रेस भवन बाहेर शेतकऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन केलं. एकीकडे खासदार Praniti Shinde आंदोलन आहे, तर दुसरीकडे ऊसाचं थकीत बिल मिळावं या मागणीसाठी मराठवाड्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. Solapur मधल्या महत्त्वाची ही आंदोलनं आज आपण पाहतोय. Solapur मध्ये Praniti Shinde यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन आहे. मविआच्या वतीनं संग्राम मोर्चा काढण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी खासदार Praniti Shinde यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढलेला आहे. तर Solapur आतल्या काँग्रेस भवन बाहेर शेतकऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. एकीकडे खासदार Praniti Shinde आंदोलन आहे, तर दुसरीकडे ऊसाचे थकीत बिल मिळावं या मागणीसाठी मराठवाड्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. Solapur आतली दोन महत्त्वाची आंदोलनं आपण पाहतोय. एका बाजूला Praniti Shinde यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी त्यांच्या हातामध्ये लाकडी नांगर आहे Praniti Shinde यांच्या, तर दुसरीकडे Solapur मध्ये अर्धनग्न आंदोलन सुरू आहे शेतकऱ्यांचं. ऊसाचं थकीत बिल मिळावं या मागणीसाठी मराठवाड्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय.
Zee चोवीस तास.